नमस्कार, सागर पाटील, Maharashtracha आवाज या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे तलोजा येथे आणि आज इथे डॉक्टर GD Paul फाउंडेशनतर्फे एक मोफत आरोग्य वैद्यकीय शिबिर लावलेली आहे आणि आपल्यासोबत आहेत काही इथले स्थानिक पदाधिकारी. आपण त्यांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार सर, आपलं नाव आणि परिचय.
नमस्कार. प्रदीप किनी, शिवसेना तलोजा शहर प्रमुख.
नमस्कार सर, तुम्ही या शिबिराबद्दल काही माहिती सांगू शकता, चार शब्द?
Sir, doctor GD Paul foundation, YMT homeopathy medical college hospital व PG institute Kharghar यांच्या समन्वयाने मोफत सामुदायिक आरोग्य शिबिर शिवसेना शाखा तलोजा पुरस्कृत इथे चालू आहे. जर कोणाला कुठलीही समस्या असेल तर इथे येऊन मेडिकल चेकअप करून घ्यावे. पूर्ण सुविधा फ्रीमध्ये आहे.
ओके, छान माहिती सांगितलेली आहे सर. आणि सर, शिबिर किती दिवस आहे आपली?
हा 3 दिवस शिबिर आहे, 19 ते 21, सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत.
21.
जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी येथे येऊन मोफत आपली सुविधा, मोफत हेल्थ चेकअप करून घ्यावे.
ओके, नक्की सर. आपल्यासोबत आणखी पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा पण आपल्यासोबत सन्मान डावलकर सर आहेत. नमस्कार सर, आपण काही चार शब्द सांगू शकता का शिबिरामार्फत आणि तुमचा उद्दिष्ट काय आहे शिबिरामार्फत लोकांपर्यंत आपण किती सेवा पुरवण्याचा प्रयत्न करत आहात ते देखील आपण माहिती सांगावी.
मैं नहीं होत आगे बोलो. नको, तुम्ही बोलो, मैं नहीं बोलेगा इसमें.
नक्कीच सर, थोडे बोलायला तर आपण तुमच्याकडे येतो सर मी परत. 3 दिवस सर आपली शिबिर आहे आणि 3 दिवसामध्ये आपला किती लोकांना जास्तीत जास्त सेवा देण्याचा हा आपला विचार आहे?
तुम बोलो, मैं
कितीही लोक येऊ दे, जास्तीत जास्त लोकांना ही सेवा पुरवली जाईल. 3 दिवस शिबिर आहे आणि या शहरातील लोकांना आमची विनंती आहे की सर्वांनी न झिजकता, कुठल्याही प्रकारचा पक्षपात न करता, ही सरकारी सेवा आहे आणि शिवसेना शाखा पुरस्कृत आहे, तर ही सर्वांनी येऊन या सुविधेचा लाभ घ्यावा.
नक्कीच सर, मी आपल्याकडे येतो सर. तुम्ही काय चार शब्द सांगू शकता का या शिबिरासाठी?
हिंदी में बोलूँ चलेगा?
हां.
हाँ बोलिए सर, हिंदी में बोलिए,
ये पब्लिक सेवा के लिए खोला गया है ताकि ज़्यादा से ज़्यादा लोगों को इसका लाभ हो और सब खुश रहे.
जोर से. जरूर सर, अच्छी बात बताए, ज़्यादा से ज़्यादा लोगों को इसकी सेवा मिले. और मैं अपने कैमरे के माध्यम से एक बार दिखाना चाहूँगा,
फिजियोलॉजिकली होता होगा, वो पेपर पे हर चीज आएगी ऐसा जरूरी नहीं है, बट सिम्टम है तो.
पूरे उत्साह के साथ यहाँ पर सब मेडिकल स्टाफ भी है, वो अपना काम कर रहा है. और मैं एक बार वापस आपके पास आऊँगा सर, आप कुछ बताना चाहोगे?
जी सर, ये हमारे सलमान डावलकर साहब इन्होंने ये इस कैंप को लाने के लिए हॉस्पिटल में जाके बड़ी मेहनत की. पब्लिक का सेवा करने में इनका बहुत खुशी महसूस होता है. इसके लिए पब्लिक के साथ जुड़ने के लिए, पब्लिक को अपने तरफ मतलब हर सुविधा प्रोवाइड करने के लिए डावलकर साहब हमेशा साथ में रहते हैं.
अच्छी बात बताई आपने और मैं चाहूँगा कि ये जो आपने शिविर आयोजित किए, ये आपका कितना साल है, मतलब कितने साल से आप कर रही है?
ये 3-4 साल से चल रहा है.
अच्छा, 4 साल हो गए आपको. ज़रूर, आप बहुत अच्छा बता रहे हैं. हम चाहेंगे और आप बढ़िया से और अति उत्साह के साथ और जोर से, ताकि बहुत सारे लोगों को आप ये फ़ायदा आपको पहुंचा सके. मी पुन्हा एकदा सर आपल्याकडे येतो. तुम्ही शहर प्रमुख आहात, तर तुम्हाला कसं वाटतंय शिबिर आयोजन केल्याबद्दल?
शिबिर आता आमचा 3-4 वर्ष झाली. आम्ही शिवजयंती असू दे किंवा गणेश उत्सव असू दे किंवा कुठलाही आपला ईद ए मिलाद असू दे, मोहरम असू दे, कुठलाही इथे त्योहार असला का आमचा हा शिबिर नेहमीच इथे चालू असतो. आम्ही धन्यवाद देतो डॉक्टर GD Paul फाउंडेशनला का ते नेहमी आम्हाला सहकार्य करतात आणि डॉक्टरची टीमसुद्धा इथे एकदम चांगली आहे. आणि मग लोकांना माझा आव्हान आहे की जर आमचे मॅसेज तुमच्यापर्यंत पोचले असतील तर या सुविधेचा तुम्ही लाभ घ्यावा आणि पूर्ण चेकअप जे आहे ते फ्रीमध्ये आहेत, मेडिकलसुद्धा फ्रीमध्ये आहे. आणि पुन्हा एकदा मी GD Paul foundation आणि आमच्या डॉक्टरच्या टीमचा धन्यवाद देतो.
नक्कीच सर, छान माहिती दिलेली आहे आणि सर्वांपर्यंत तुमचा नक्कीच मेसेज जाईल आणि आम्ही आमच्या मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि तुमच्या शिबिराचं पूर्ण माहिती लवकरात लवकर पोहोचून दे. आणि 3 दिवस तुमची शिबिर आहे आणि याचा जास्तीत जास्त लोकांना फायदा मिळाला पाहिजे. धन्यवाद.